सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तीन दिवसांनंतर शेतकऱ्यांचा कांदा आलाय. सोमवारी सुमारे चारशे बहात्तर ट्रक कांद्याची सोलापुरात आवक झाली. हमाल कामगार रुजू झाल्यानं लिलाव प्रक्रिया सुरळीत पार पडली. दरामध्ये किंचित घसरण झाली असून एका दिवसात तब्बल साडेआठ कोटी रुपयांची उलाढाल सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाहायला मिळाली. सोलापूर बाजार समितीमध्ये हमालांच्या संपामुळे कांदा लिलाव गुरुवारी आणि शनिवारी बंद ठेवण्यात आला होता. गुरुवारी आलेल्या मालाचा शुक्रवारी लिलाव झाला होता. शुक्रवारी हमालांनी माल न उचलल्यामुळे शनिवारी लिलाव झाला नाही. मात्र प्रशासकांनी बैठक घेऊन यापुढे संप करताना अठ्ठेचाळीस तास अगोदर बाजार समितीला न कळवल्यास हमालांचा परवाना रद्द करण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार सोमवारी हमाल नेहमीप्रमाणे कामावर आले. त्यामुळे रविवारी रात्री आलेला कांदा हमालांनी उतरवला आणि सकाळी लिलाव सुरळीतपणे पार पडला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.